नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार की कबीरने काल गुंजाच्या मदतीने ज्या गुंडाचं काही रेकॉर्ड करून घेतलेलं असतं, कारण जे ब्रिज कोसळलेलं असतं तर तेथे कच्चा माल वापरून हे जे काही कॉन्ट्रॅक्टदार असतात तर ते आपले अनेक गुंडाशी संबंध ठेवतात आणि हे जे काही रोड ब्रिज वगैरे काही बनलेले असतात तर त्यामध्ये ते भरपूर असा माल कमवत असतात आणि त्यांचा हा जो काही खोटा चेहरा आहे तो कबीरला सर्वांच्या समोर आणायचा असतो. कारण आत्ता जे ब्रिज कोसळले तर याऐवजी कुठेही असे ब्रिज कोसळू नये आणि अनेक लोकांच्या त्यामध्ये जीवसुद्धा जातो आणि कुटुंबाला त्यांच्या माणसांना गमवावे लागते. त्यामुळे अशी परिस्थिती पुन्हा निर्माण होऊ नये, कारण ही वेळ मृण्मयीवर सुद्धा आली असती. म्हणजे गुंजाने जर मृण्मयीला त्यावेळी वाचवले नसते तर आज मृण्मयीसुद्धा ही कबीरला सोडून गेली असते. म्हणून मृण्मयीचा जीवावर उदार झालेल्या कबीरने मात्र हा पण केलेला असतो की त्या गुंडांना शेवटी धडा शिकवायचा आणि त्यांनी जे काही खोटे हे कारनामे केलेले आहे ते सर्व सरकारच्या उघडकीस आणायचे आणि त्यांना त्यांच्या गुन्ह्याची शिक्षा द्यायची. म्हणून ते रेकॉर्ड त्याने त्या हॉटेलमध्ये त्या गुंडाचे सर्व काही हे करून घेतलेले असते. त्यानंतर मृण्मयी तेथे येते आणि गुंजा मात्र तिकडे लपलेले असते. तेव्हा मृण्मयी म्हणते की कबीर, तू गुंजाला घेऊन इकडे हॉटेलमध्ये का आला? तर कबीर काही मृण्मयीकडे लक्ष देत नाही. तो फक्त मृण्मयीला सांगत असतो की मृण्मयी, तुला घरी आल्यानंतर सर्व काही व्यवस्थित सांगेल, मी येथे फक्त माझ्या कामासाठी आलेलो आहोत आणि गुंजाला मी माझी मदत करण्यासाठी. तेव्हा मात्र मृण्मयी ही कबीरवर विश्वास ठेवते आणि घरी आल्यानंतर मी सर्व काही विचारेल, मी आत्ता घरच्यांनासुद्धा काही सांगणार नाही असे बोलून ती मायाला घेऊन तिथून निघून जाते. माया म्हणत असते की अगं, तुझा नवरा एकदम खोटं बोलतो आणि तू त्याच्यावर का विश्वास ठेवते? तर मृण्मयी म्हणत असते की मॉम, तू आत्ता यावेळी काही बोलू नको, जेव्हा कबीर घरी येईल तेव्हा मी कबीरला सर्व काही विचारणार आणि तोसुद्धा मला सर्व काही सांगणार. तो आत्ता इथे फक्त एका महत्त्वाच्या कामासाठी आलेला आहे. तेव्हा मृण्मयी ही घरातील सर्वांना तेथून घेऊन जाते. त्यानंतर कबीर आणि गुंजा हे गाडीवरून घरी येत असतात. तर कबीर अचानक एका ठिकाणी गाडी थांबतो. त्यावेळी त्याला खूप विचार आलेला असतो की कारण आज मी जिच्यासाठी हे काम करतो, कारण तिच्या जीवाला मागे धोका होता आणि तो धोका कोणामुळे झाला त्यासाठीच मी हे सर्व काम करतो, परंतु आज मी तिला हे सत्य सांगू शकलो नाही की मी काय करतो आणि तिचा किती गैरसमज झाला असेल आणि ते सर्व बघून तिच्या जीवाला किती त्रास झाला असेल. यामध्ये मृण्मयीची तर काहीच चूक नाही, ती जे काही करते ते एकदम योग्य आहे, कारण मीच सत्य काय आहे ते सांगू शकत नाही आणि जर माझे आणि गुंजाचे सत्य जर मृण्मयीसमोर आले तर मी तिला काय उत्तर देणार.
मायामामी तर कोणताही असा चान्स सोडत नाही की ते सत्य शोधण्यासाठी. तेव्हा आता मला गुंजा बाबतीत निर्णय घ्यावेच लागणार, म्हणून तो गाडी थांबवतो. तर गुंजा विचारते की साहेबा, तुम्ही अचानक मध्ये अशी गाडी का थांबवली? कारण अजून घरसुद्धा आलेले नाही आणि आपला रोडसुद्धा हा संपलेला नाही. तेव्हा कबीर म्हणतो की गुंजा, मी तुला जे काही सांगतो ते अगदी तू व्यवस्थित ऐक, कारण यामध्ये तू तुझ्या पुढील जीवनाचा विचार कर. तू माझ्यासाठी आणि माझ्या घरच्यांसाठी तुझी ही जीवन आहे ते का संपुष्टात आणते? तुझंसुद्धा हक्काचं कोणीतरी असावं आणि तुला योग्य असा म्हणजे पती मिळावा ज्याची तुला गरज आहे आणि तुझासुद्धा एक सुखी संसार असावा. तुझ्या आईला आणि मी सत्यदादाला सर्व काही व्यवस्थित म्हणजे समजून सांगेल, पण तू प्लीज आत्ता सध्या तुझ्या जीवनाचा विचार कर. तेव्हा गुंजा म्हणत असते की नाही साहेबा, ज्या दिवशी मी माझ्या भांगेमध्ये कुंकू भरले त्या दिवसापासून मी फक्त तुमचा विचार करते आणि जरीही मी तुम्हाला काही त्रास देणार नाही, आयुष्यभर मी तुमचा विचार करत राहील आणि मला स्वतःच्या पायावर उभे राहायचे आणि मी खूप मोठं शिक्षण घेऊन माझ्या जीवाचा मी नक्की न्याय मिळवेल. कबीर म्हणत असतो की गुंजा कोणते लग्न मानते, जे लग्न जबरदस्तीने करण्यात आले आणि त्या लग्नाचे कुंकूसुद्धा तू आपल्या भांगात भरू शकत नाही. आत्तासुद्धा तुला तो हक्क नाही. देवी आईच्या साक्षीने तू ते कुंकू आणि माझा नवरा मानत असते, परंतु तो हक्क तुला कोणीही दिलेला नाही. त्यामुळे तू प्लीज एकदा तुझा विचार कर, माझ्यासाठी तुझे जीवन हे व्यर्थ वाया घालू नकोस. तेव्हा गुंजा म्हणते की साहेबा, मी तुमच्या कुटुंबापासून खूप इतकी दूर जाईल का कधी परत माझं तोंडसुद्धा दाखवणार नाही. तेव्हा कबीर म्हणतो की गुंजा, तू मला चुकीचं समजते, मी तसा विचार नाही केला, मी फक्त तुझ्या जीवनाचा विचार केला, तुझ्या आयुष्याचा. गुंजाच्या डोळ्यात खूप पाणी येत असते आणि ती कबीरला म्हणते की साहेबा, मी तुम्हाला म्हणजे तुम्ही मला वचन द्या की मी घर सोडून गेल्यानंतर तुम्ही मला शोधण्यासाठी परत येणार नाही. तेव्हा कबीर म्हणतो की गुंजा, माझ्या बोलण्याचा वाईट विचार करू नकोस, मी त्या दृष्टीने नाही म्हणलो. पण तर ते दोघीजणं घरी येतात. तर गुंजा आपल्या रूममध्ये जाते आणि आपल्या कपड्याचे ती पूर्णपणे गाठोडे बांधते. फक्त जी चेन तिला मृण्मयीच्या आजीने दिलेली असते ती चेन फक्त देते, ती काढून ठेवते आणि सर्व घराला बघून ती शेवटी त्या घरातून जायला निघते. तर कबीरसुद्धा हा ऑफिसमध्ये त्याला जायचे असते आणि रात्रीतून त्याला ती स्टोरी पूर्ण करून सकाळी पेपरमध्ये छापायची असते आणि जे गुंड असतात त्यांना शिक्षा द्यायची असते. तर जे गुंड असतो त्याला ही सर्व माहिती मिळालेली असते की जो पत्रकार आहे कबीर सरपोतदार याने त्या हॉटेलमध्ये सर्व काही बोलणे रेकॉर्ड करून घेतले, ही खबर त्याला मिळालेली असते. म्हणून त्याने काही गुंड हे कबीर मागे पाठवलेले असतात आणि ती स्टोरी शेवटी सकाळी छापून आलेलीच असते. आणि इकडे मात्र ते गुंड कबीरला किडनॅप करण्यासाठी आलेले असतात. तर कबीर हा मृण्मयीसाठी जिलेबी घेत असतो आणि त्याच वेळेस गुंजाही आपल्या गावाला जायला निघलेली असते आणि ती स्टँडवर इतर लोकांना विचारत असते की डोंगरवाडीची बस केव्हा येईल आणि तिला आता माहिती नसते की डोंगरवाडीला कसे जायचे, कारण याच्यामागे जाताना तिच्यासोबत कबीर असतो. तेव्हा मात्र ते गुंड गाडी घेऊन येतात आणि कबीरच्या अंगावर कपडे टाकून त्याला त्याचे तोंड बांधून तेथून किडनॅप करून घेऊन जातात. तेव्हा मात्र गुंजा ही कबीरची गाडी ओळखते आणि ती बॅग ओळखते. तेव्हा गुंजाला खूप मोठा धक्का बसतो आणि ते जे गुंड असतात ते जो जिलेबी विकणारा असतो त्यालासुद्धा गोळी मारतात. तर गुंजा तेथे धावतच येते आणि काही पोलीस तिथे येऊन पोहोचलेले असतात. तेव्हा ते पोलीस मात्र गुंजाचे काही ऐकायला तयार नसतात. तर त्यांच्या हाताचा कमरेला जो पिस्तूल असतो तो बंदूक घेते आणि ती म्हणत असते की जर तुम्ही माझं काही ऐकले नाही तर मी स्वतःला गोळी झाडून घेईल. तर ते शेवटी त्या पोलिसांना ऐकायचे असते. तेव्हा गुंजा सांगत असते की तिने जेव्हा कबीरला किडनॅप केले तेव्हा त्या किडनॅपरांच्या गाडीचा नंबर तिने पाठ केलेला असतो आणि ती तो नंबर त्या पोलिसांना सांगते आणि कबीर सरपोतदार यांना त्या गुंडांनी घेऊन गेल्याचे ती सांगते. तेव्हा ते पोलीस विचारतात की जो कबीर सरपोतदार आहे यांच्याबद्दल तुमची आणि त्यांची ओळख काय, तुम्ही त्यांना कसे ओळखले? तर गुंजा सांगत असते की मी त्यांच्या घरची नोकरानी म्हणजे मोलकरीण आहे आणि तिला कबीरसोबत जे लग्न केलेले असतात ते क्षण आठवतात. आणि त्याच वेळेस इकडे तो गुंड कबीरला चांगला मारत असतो. कबीरच्या डोक्यातून रक्त येत असते आणि त्याच वेळेस तेथे जी मेणबत्ती पेटलेली असते तर कबीर त्या मेणबत्तीच्या साहाय्याने आपल्याला जिथे बांधलेले असते ते दावं तो जाळतो आणि त्या गुंडांच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करत असतो. जेव्हा तो गुंडांचा मेन लीडर असतो तो तेथे येऊन पोहोचतो आणि कबीरला तो गोळी पायाला मारतो. तेव्हा मात्र त्याच वेळेस तेथे पोलीस आणि गुंजा येऊन पोहोचलेली असते आणि कबीरला लागलेली गोळी बघून गुंजा खूप रडत असते आणि जेव्हा पोलीस त्या गुंडांना पकडतात तर गुंजा लगेच त्या गाडीमागे जाऊन लपते आणि कबीरची ती अवस्था पाहून तिला खूप रडू येत असते. तर इकडे मृण्मयी आणि घरातील सर्वजण खूप घाबरलेले असतात. तर मृण्मयी ही घरातील सर्वांना म्हणते की कबीरचा फोन 10 मिनिटापूर्वी आला होता आणि 10 मिनिटात तो घरी येणार होता, परंतु तो रात्रभरसुद्धा घरी आलेला नाही, म्हणून घरातील सर्वजण खूप टेन्शनमध्ये येतात आणि गुंजा कबीरला तोंड न दाखवता शेवटी कबीरची ती अवस्था बघून आपलं कपड्याचं गाठोडं घेते आणि तेथून ती लगेच लपून निघून जाते. गुंजासुद्धा ती अवस्था बघून खूप घाबरलेली असते आणि तिला कबीरबरोबरचे सर्व क्षण आठवतात. त्यानंतर इकडे पोलिसे कबीरला हॉस्पिटलमध्ये घेऊन त्याच्यावर उपचार करून त्याला घरी घेऊन येतात.
तेव्हा घरातील सर्वजण कबीरला बघून खूपच खुश होतात आणि सर्वजण पोलिसांचे आभार मानू लागतात. पण पोलीस सांगू लागतात की तुमच्या जे काही कबीर सरपोतदार पत्रकार आहे यांचा जीव एका मुलीने वाचवला, म्हणजे जी तुमच्या इथे मोलकरीण आहे तिने. तर सर्वजण विचार करतात की गुंजा तर घरामध्येच आहे, मग नेमकं गुंजा गेली कुठे? तर लगेच रेशीम ही गुंजाच्या रूममध्ये पाहण्यासाठी येते, तर गुंजा तेथे नसते. तर कबीर हा जाताना त्याने गुंजाला बघितलेले असते आणि ती पोलिसांसोबत तेथे आलीच कशी? आणि त्यापुढे कबीरला काही आठवत नाही, कारण तो बेशुद्ध पडलेला असतो. तेव्हा मात्र आता गुंजा ही कुठे गेली असणार आणि तिला शोधण्यासाठी कबीर परत कसा गुंजाला घरी घेऊन येणार, हे सर्व पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.